भारत दौऱ्यावर आलेले इटलीचे उपपंतप्रधान आणि परराष्ट्र मंत्री अँटोनियो ताजानी यांनी काल पंतप्रधान नरेंद्र मोदी तसंच परराष्ट्र मंत्री एस. जयशंकर यांची भेट घेतली. इटलीचे उपपंतप्रधान आणि परराष्ट्र व्यवहार तसंच आंतरराष्ट्रीय सहकार्य मंत्री अँटोनियो ताजानी यांची भेट घेऊन अतिशय आनंद झाला असल्याची भावना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केली. व्यापार, गुंतवणूक, संशोधन, नवोन्मेष, संरक्षण, अवकाश यासारख्या महत्त्वाच्या क्षेत्रांमध्ये इटली भारत संयुक्त धोरणात्मक कृती योजना अंमलात आणण्यासाठी दोन्ही बाजूंनी केलेल्या सक्रिय उपाययोजनांबद्दल मी त्यांची प्रशंसा केली आहे, अशी माहिती मोदी यांनी या भेटीनंतर दिली. भारत आणि इटलीमधली मैत्री अधिक मजबूत होत असून त्याचे दोन्ही देशांच्या जनतेला तसंच जागतिक समुदायाला मोठे लाभ मिळतील, अशी अपेक्षा पंतप्रधानांनी व्यक्त केली. ताजानी यांनी परराष्ट्र व्यवहार मंत्री एस. जयशंकर यांची देखील भेट घेतली. या भेटीत दोन्ही देशांमधलं परस्पर राजनैतिक सहकार्य, संरक्षण, सागरी सुरक्षा, अवकाश, महत्त्वाचं तंत्रज्ञान अशा विषयांवर चर्चा झाली. तसंच पश्चिम आशिया आणि युक्रेन संघर्षावरही दोन्ही नेत्यांमध्ये चर्चा झाली. दोन्ही देशांमधले संबंध गेल्या काही वर्षात अधिक दृढ झाले असल्याचं जयशंकर यावेळी म्हणाले. भारत आणि इटली यांच्यातील भागीदारी लोकशाही सिद्धांत आणि स्थिर, सुरक्षित आणि समृद्ध जगासाठीच्या सामायिक बांधिलकीवर आधारित आहे, असं जयशंकर यांनी अधोरेखित केलं. लोकसभेत आज केंद्रीय वित्तमंत्री निर्मला सीतारामन.